अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य व समाजातील विविध सामाजिक संघटना गेल्या अनेक वर्षांपासून विविध प्रकारचे आंदोलन करत आले आहेत. त्यात जवाब आंदोलन, दवंडी आंदोलन, आयोग आंदोलन असे अनेक आंदोलन सकल माध्यम समाजाच्या वतीने करण्यात आले आहेत आणि ते सगळे यशस्वी झालेत. या आंदोलनामुळे समाजाला वेगवेगळ्या आंदोलनामध्ये यश मिळालं आहे. अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी सकल मातंग समाज दिनांक वीस मे रोजी भव्य आरक्षण वर्गीकरण जनाक्रोश आंदोलन करत आहे. त्यानिमित्ताने नांदेडमध्ये सकल मातंग समाजाची पत्रकार परिषद पार पडली.
या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी सुरुवात झालेली आहे आणि म्हणून ती महाराष्ट्रामध्ये तातडीनं व्हावं म्हणून सर्वच पक्षाच्या आणि सामाजिक संघटनेच्या माध्यमातून एकीकरण मातंग समाजाच्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि या एकीकरणाच्या माध्यमातून सकल मातंग समाजाच्या बॅनरखाली हा लढा येणाऱ्या वीस मेला मुंबईच्या राजधानीमध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये महाआक्रोश जन आंदोलन नावाचं प्रचंड मोर्चा त्या ठिकाणी करण्याचा मनोदय सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आणि म्हणून पत्रकारांना या ठिकाणी प्रसिद्धीसाठी माहिती द्यावी आणि या लढ्याला आपण सर्वांनी प्रसिद्धी द्यावी अशा प्रकारची विनंती मी आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो. मी फार वेळ आपला या ठिकाणी घेणार नाही आहे. आमचं सगळं अक्नॉलेजमेंट सगळ्या पत्रकारांना आम्ही या ठिकाणी देणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला या अनुषंगानं जर आमच्या वरिष्ठ नेते मंडळी या ठिकाणी आपल्याशी संबोधित होतील, काही प्रश्न असतील तर आपण जरूर या ठिकाणी करा.
सकल मातंग समाजाच्या विद्यमाने आज नांदेड शहरामध्ये या ठिकाणी आमचे सहकारी मित्र अविनाश घाटे, सन्माननीय मारुती वाडकर त्यांचे सर्व सहकारी मित्रांनी आयोजन केलं होतं आणि ह्या मिटिंगला महाराष्ट्रामधले सर्व प्रमुख नेते मंडळी, सत्तारूढ पक्षाचे असेल, विरोधी पक्षातले असेल, आजी माजी आमदार, आजी माजी मंत्री, सर्व निळ्या संघटनेचे प्रमुख नेते मंडळी मोठ्या संख्येने हजर होते. आम्हाला ह्या ठिकाणी सांगायला आनंद होतो की पहिल्यांदाच असं घडतंय, आरक्षणाच्या माध्यमातून सर्व समाजाचे लोक एकत्र येऊन या ठिकाणी हा लढा उभा केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की वीस तारखेचा जो मोर्चा आहे तो भव्य आणि दिव्य असा होणार आहे. पाच लाखाच्या वरती या ठिकाणी महाराष्ट्रामधले मातंग समाज येणार आहे.
महायुतीचे अनेक मातंग समाजाचे आमदार महायुतीमध्ये आहेत आमदार, तर नक्कीच अबकडाचा अबकडा वर्गीकरणाचा प्रश्न यावेळेस मार्गी लागेल का असं अपेक्षित आहे का?
महायुतीचे जे आमदार आहे ते सभागृहामध्ये बोलतात, विषय मांडतात, पण त्यांच्या विषयाला ताकद देण्यासाठी रस्त्यावरची लढाई लढणं ही देखील फार महत्वाचं आहे. समाजाचा रेटा जोपर्यंत शासनावर येत नाही तोपर्यंत शासन ऐकत नाही. तुम्हाला पण आम्हाला पण चांगलं माहिती आहे, सरकार कोणत्या पण पक्ष जरी असलं तर जो समाज संघटित आहे त्या समाजालाच न्याय मिळतो. त्याकरता आम्ही सर्व पक्षातले लोक एकत्र येऊन या ठिकाणी सर्व मंडळी आमचे मतभेद बाजूला ठेवून केवळ समाज म्हणून आम्ही एकत्र येऊन या लढ्याला सामोरं जाणार आहे.
अनुसूचित जातीचा कोट्यावधीचा निधी हा लाडक्या बहिणीसाठी वळवण्यात आलेला होता, यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात भविष्यात अशा गोष्टी?
आता ही लढाई आमची वीस तारखेला हा मोर्चा कसा मोठा होईल आणि शासनाकडून जो सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे त्या आदेशाची कशी अंमलबजावणी लवकर होईल ह्या ह्या पुरताच आमचा मर्यादित आहे आणि लाडकी बहीण वगैरे हा विषय नंतरचा आहे. या
मा- मातंग समाजाला काय आवाहन करणार आहात?
मातंग समाजाला आम्ही आवाहन करतो की आतापर्यंत भूतो न भवितव्य अशा तऱ्हेने सर्व समाजाचे नेते मंडळी आपले पक्ष संघटना मतभेद विसरून एकत्र आलेत.
थोडस थोडस बाहेर या.
आपण पण एकत्र या आणि मोठ्या संख्येने या महाराष्ट्रातल्या शासनाला आपण दाखवूया. आपण एका मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन आमची अबकडाची मागणी आम्ही मागतोय ती लवकरात लवकर मान्य करून अंमलबजावणी करावी.